जय नारायण नारायण श्री नारायण जय नारायण जय जय नारायण नारायण. रुक्मिणी रुक्मिणी बदरीशा हरी वरद दयाघन वरद दयाघन श्री नारायण नारायण जय जय नारायण. संत जन अमोघ दर्शन संत जन अमोघ दर्शन पंढरीनाथ सुख सच्चिदघन सुख सच्चिदघन श्री नारायण जय नारायण जय जय नारायण नारायण. मानस हंस राजीव लोचन मानस हंस राजीव लोचन अनंत रूपा भव भय मोचन भव भय मोचन श्री नारायण नारायण जय जय नारायण नारायण. सर्व समर्था दशमुख कंदन सर्व समर्था दशमुख कंदन सर्वज्ञा अघ विपिन हुताशन जय नारायण श्री नारायण जय नारायण जय जय नारायण नारायण. गोपी वल्लभ गोकुल नंदन गोपी वल्लभ गोकुल नंदन कोमल चरणा श्री मनमोहन श्री मनमोहन श्री नारायण जय जय नारायण नारायण. भक्त जन प्रिय नत जन पावन, भक्त जन प्रिय नत जन पावन, सदा असो तव चरणी वंदन, चरणी वंदन. श्री नारायण जय नारायण, जय जय नारायण नारायण. श्री नारायण जय नारायण, जय जय नारायण नारायण, जय जय नारायण नारायण, जय जय नारायण नारायण.
ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांती. जयाची सद्गुरु शरण मनवाणी काया, अपार करुणा घनगंगा कृपाभिलाषिया, जेथ प्रचितीचे बोलणे भावोत्कट सहजतया, आदरे वंदिते सद्गुरो वरदानंदराया. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. सद्गुरु ज्ञानेश्वर तुकाराम महाराज की जय. सद्गुरु दासगणू महाराज की जय. स्वामी वरदानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. नमः पार्वती पते. हर हर महादेव. भारत माता की जय. आपण गेल्या दोन तीन भागामध्ये ब्रह्मविद्येच्या संबंधाने थोडा विचार करतो, कारण उपनिषदांचा मूलभूत विषय ब्रह्मविद्या हाच आहे. पण ब्रह्मविद्या उपनिषद मांडतात त्याबरोबर विद्वानांचा किंवा सामान्य जनांचा किंवा टीकाकारांचा असाही एक भूमिकेचा भाग आहे की उपनिषदांनी काही नुसतंच पारलौकिक जीवन किंवा तत्वज्ञान किंवा मोक्ष मार्गाचा विचार मांडला नाही, तर त्यांनी प्रपंचाचाही ऐहिकाचा विचारही मांडलेला आहे. तर ऐहिकाचा विचार कशाकरता मांडला आणि परमार्थाचा विचार मांडत असताना उपनिषदांसारखा जो वेदांत भाग आहे त्या वेदाच्या अंतिम भागामध्ये प्रपंच का आला, त्याच्यात प्रपंच कुठे आला आहे असं वैयक्तिक मला वाटत नाही. प्रपंच आला आहे याचा अर्थ असा की प्रपंचाच्या गोष्टींच्या विषयीचं ज्ञान दिलं असतं. पण इथे समाजामध्ये ज्या दोन भूमिका आहेत, गृहस्थाश्रम आणि वानप्रस्थाश्रम किंवा तुम्ही संन्यासाश्रम, या सगळ्यांचा पुढे विचार करत गेलो आपण तर गृहस्थ धर्मामध्ये सुद्धा.